कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण जे काही सहकार्य केलं त्याच्याबद्दल देखील मनापासून आभार. खरं तर या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाकरता माझा चारशे नऊ मतांनी पराभव झालेला आहे. पराभव हा पराभवच असतो, एक मतानं हो की हजारो मतांनी हो. त्याच्यामुळे हा पराभव मी आणि आमचा पक्ष नम्रपणे स्वीकारित आहोत. परंतु त्याचबरोबर काही गोष्टी जनतेच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी खरं तर अनेक वर्षापासून राजकारणात नव्हतो, मी केवळ समाजकार्य करीत आलेलो आहे. राजकारणाच्या दृष्टीनं या समाजकारणाकडे मी कधी बघितलेलं नाही. त्याचप्रमाणे कोल्हे गटाची गत चाळीस वर्ष एकतर्फी सत्ता नगरपालिकेवर आहे, त्याच्यामुळे त्यांचे उमेदवारसुद्धा गेले चाळीस वर्षापासून कार्यरत होते. आणि मी केवळ आशुतोष दादांच्या कामामध्ये जे अडथळे विरोधक आणीत होते, ज्या विकास कामांना विरोध करीत होते, त्यामुळे आशुतोष दादांच्या विकासाच्या कामाला साथ देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानं या निवडणुकीत उतरलो होतो. एका बाजूला चाळीस वर्षाची सत्ता, त्याविरोधात माझा प्रचार फक्त चाळीस दिवसच झाला. बरोबर चाळीस दिवस, तुम्ही मोजून बघा, चाळीस वर्ष विरुद्ध चाळीस दिवस. तरीसुद्धा जे काही मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेले आहेत किंवा मला मिळालेले आहेत, मला त्रेचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस मतापैकी अठरा हजार चौऱ्याण्णव मतं मिळाले आणि समोरच्या उमेदवाराला अठरा हजार पाचशे तीन मतं मिळाले. परंतु सत्तेवर आलेल्या पक्षानं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि जनतेनेही लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना जरी अठरा हजार पाचशे तीन मतं मिळालेले असले तरी मला आणि इतर उमेदवारांना मिळून केलेल्या मतांची बेरीज केली तर ती तब्बल चोवीस हजार तीनशे सत्तावन्न इतकी होती. म्हणजे सत्ताधारी पक्षाला मिळालेले मतं फक्त त्रेचाळीस टक्के आहेत आणि त्यांच्या विरोधात तब्बल सत्तावन्न टक्के मतं आहेत. या सत्तावन्न टक्के मतांचा आदर त्यांनी नगरपालिका चालवताना केला पाहिजे आणि त्यांना मिळालेल्या अठरा हजार पाचशे तीन मतामध्ये सुद्धा हे मतं सगळे कमळाचे नाही. माझ्याकडे जी आकडेवारी अजून उपलब्ध झालेली नाहीत त्या छत्रीच्या आणि इतर उमेदवारांचे सुद्धा मतं आहेत.
इतर जिल्ह्यामध्ये किंवा इतर तालुक्यांमध्ये जे काही कमळ फुललं त्या पद्धतीनं कोपरगावात कमळ फुललेलं दिसत नाही आणि जे काही फुललं ते गुंडगिरीच्या जोरावर, ते धनशक्तीच्या जोरावर. आज आशुतोष दादा आणि आम्ही सगळ्या उमेदवारांकडून जो आढावा घेत होतो त्यात या धनशक्तीचा आणि दांडगाईचा अनुभव आम्हाला ऐकायला मिळाला. मी ज्या प्रभागात राहतो त्या प्रभागात तर संपूर्ण कोल्हे कुटुंबाला येऊन थांबावं लागलं आणि गुंडगिरी करावी लागली. त्यामुळेच मी पुन्हा सांगतो की हा गुंडगिरीचा सुद्धा विजय आहे. आमचे जे काही अकरा उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांचं नगरपालिकेच्या कामकाजात निश्चितपणे सहकार्य राहील, परंतु नगरपालिकेचं कामकाज हे प्रामाणिकपणे, पारदर्शीपणे ज्या ज्या ठिकाणी होईल त्याच ठिकाणी आमचं सहकार्य राहील आणि कोपरगावच्या विकासाच्या कामात तर आमचं नेहमीच सहकार्य राहील. विरोधी पक्षांनी जो आत्तापर्यंत आशुतोष दादांच्या विकासाच्या कामामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे तसा खोडा आम्ही अजिबात घालणार नाही. विकासाच्या कामाला आम्ही नक्की साथ देऊ, परंतु ज्या ज्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाकडून चुकीचं काम केलं जाईल त्याला आमचे अकरा नगरसेवक हे खंबीरपणे उभे राहतील. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते हे सुद्धा शहरामधून त्याला खंबीरपणे विरोध करतील याची नोंद विरोधी पक्षांनी घ्यावी असं या पत्रकार परिषदेमध्ये माझं सर्वांना आव्हान आहे. आणखी एक बाब मी निदर्शनाला आणून देऊ इच्छितो की या निवडणुकीमध्ये <clears throat> समता या नावाला टार्गेट केलं गेलं. ही निवडणूक काही समता पतसंस्थेची नव्हती, परंतु काही थकबाकीदारांना हाताशी धरून जे थकबाकीदार गुन्हेगार आहेत, ज्या थकबाकीदारांनी पतसंस्था अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला त्यांना हाताशी धरून विरोधकांनी माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांनी किती बदनामी केली मी ठामपणे सांगू इच्छितो की समताच्या ठेवीदारांचा विश्वास हा आमच्यावर अटळ आहे आणि थकबाकीदारांवर जे काही आम्ही कारवाई करतो किंवा जी काही वसुलीची कठोर कारवाई करतो ती ठेवीदारांच्या हिताकरता करतो. ठेवीदारांच्या ठेवींचं रक्षण झालं पाहिजे त्याकरता थकबाकीदारांवर आम्ही कारवाई करतो आणि ती कारवाई याच्या पुढं सुद्धा खंबीरपणे, कठोरपणे परंतु कायदेशीररित्या चालूच राहील. विशेषतः ज्या पद्धतीच्या पत्रकार परिषदा घेतल्या गेल्या, ज्या पद्धतीचे पत्रकं वाटले गेले, कोपरगावच्या राजकारणात खचितच असा कधी प्रसंग आला असेल. शेवटच्या दिवशी सुद्धा माझ्या विरुद्धचे परिपत्रक रस्त्यावर फेकण्यात आले. घरात वाटा ना तुम्ही. समताला जो बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला त्यामधून मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की समता पतसंस्थेच्या ठेवीदारांना लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीमचं अभेद्य कवच आहे. आम्ही त्याला नेहमीच म्हणत आलेलो आहे की समता पतसंस्थेच्या ठेवीदारांना अभेद्य सुरक्षा कवच आहे आणि त्या सुरक्षा कवचाला कुठे देखील धक्का पोहोचलेला नाही. आजही समता पतसंस्थेच्या नव्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के ठेवीदारांच्या पंचावन्न लाख रुपयापर्यंतच्या ठेवी सुरक्षित आहे. ही विरोधकांना आम्ही दिलेली उत्तर आहे. विरोधकांनी आमच्यावर किती जरी टीका केली त्याला ठेवीदारांनीच उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे समताचं हे अभेद्य सुरक्षा कवच आहे. यापूर्वी खरं तर मला तीन ते चार वेळा निवडणुकीच्या पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला मी काही एक व्हिडिओ प्रकाशित केला होता, त्याच्यामधून कसे कसे मला धोके देऊन मला पराभवाला सामोरं जावं लागलं हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. यावेळेस जो पवार पराभव झाला, अशा प्रकारची धनशक्ती आणि दंडुकेशाही यापूर्वीच्या कोणत्याही निवडणुकीत मला पाहावयास मिळालेली नाही. परंतु या गुंडशाहीला देखील आम्ही निश्चितपणे पुरून उरणार आहोत. पूर्वी जेव्हा माझा पराभव झाला त्यावेळेस तर माझ्या पाठीमागं मी ज्या पक्षातर्फे निवडणूक लढवायचो त्याचे नेतेसुद्धा माझ्या मागं नाही उभे राहिले. परंतु आज आशुतोष दादा आणि काळे कुटुंबीय माझ्या मागं खंबीरपणे उभे आहे. त्याच्यामुळे मला हे जनतेची लढाई, यापूर्वी जसं समाजकारण माझं चालू होतं, आता तर मला काळे परिवाराची साथ मिळाली समाजकारण करायला. तर हे माझं समाजकारण काळे परिवाराच्या माध्यमातून, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि जनतेच्या पाठिंब्यावर निश्चितच चालू राहणार आहे. सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
काही थोड्याफार मताने तुमचा पराभव झाला, काय पराभवाची कारण?
मोबिन खान कुठे कुठे आवाज येतो तुझा पण दिसत नाही. <clears throat> हां,
आता हजारापेक्षा अधिक लोकांनी तुमच्यावर विश्वास दाखवला, थोड्याफार मताने तुमचा पराभव झाला, पराभवाची नेमकी कारण आपण काय शोधू?
मी सांगितलं ना, विरोधी पक्षाने जी काही गुंडगिरी केली, जी काही धनशक्तीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला, इतका वापर कधीही कोपरगावमध्ये झाला नव्हता. त्यामुळे आमचा निसटत्या मतानं पराभव झालेला आहे. मतांची जर तुम्ही आकडेवारी बघितली, माझा पराभव फक्त पॉईंट सेवन्टी थ्री मतांनी झालेला आहे. एक टक्का सुद्धा नाही, एक टक्का सुद्धा मतं मला कमी पडलेले नाही. पॉईंट सेवन्टी थ्री मतं फक्त मला कमी पडले आहेत.
परंतु काकांच्या निवाऱ्यातून ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स काकांना पाहिजे होता त्या पद्धतीचा रिस्पॉन्स तुम्हाला तिथं मिळालेला नाही असं असं चर्चेला उदाहरण आलेलं आहे.
निश्चितपणे मिळालेला आहे. नाही, निश्चितपणे मिळालेलं आहे. आमचे तिथले जे उमेदवार होते जनार्दन कदम, हे कोपरगावातल्या नव्हे नगर जिल्ह्यातल्या सर्वाधिक मताधिक्यानं निवडून आलेले. परंतु त्या ठिकाणी जो काही प्रचार केला गेला, सगळं कोळे कुटुंबीय त्या ठिकाणी येऊन माझ्या विरोधात प्रचार करत होतो, त्याच्यामुळे मतं कमी जास्त झाले असतील. परंतु निवारावासियांनी आणि प्रभाग क्रमांक तीनच्या नागरिकांचे सुद्धा मला या निमित्तानं आभार मानावेसे वाटतात. चौऱ्याण्णव टक्के मतं कमी पडलेले आहेत, पॉईंट त्र्याहत्तर काहीतरी म्हटलं मी. आम्ही सांगत होतो की आका कोण आहे त्यांनाच विचारा. तसं अदृश्य, अरे आम्हाला तर इतक्या अदृश्यने दृश्य शक्तीने सुद्धा मदत केलेली आहे. पराग संधानला पाडा म्हणून इतके आम्हाला त्यांच्याच पार्टीतल्या लोकांचे फोन येत होते. त्याच्याबद्दल काही जाहीरपणे न बोललेलं बरं. हां
उत्तर दिलं काकांनी.
हां
काका भविष्यात राजकारणात सक्रिय राहणार का?
हा काका म्हणजे आशुतोष काळे त्यांना नंतर सुचलं.
पराभवाची मुख्य कारणं कोणती वाटतात आणि प्रचारात कुठे कमतरता वाटली तुम्हाला तुमच्या?
आमच्या प्रचारात कुठेही कमतरता नाही, फक्त धनशक्तीला आणि गुंडगिरीला आम्ही कमी पडलो. कारण आशुतोष दादांची मागणीच ती होती, कोपरगावातली गुंडगिरी कमी झाली पाहिजे, दहशत कमी झाली पाहिजे. त्यांनी नुकताच आत्ता गेल्या आठवड्यात उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र त्या बाबतीत दिलेलं आहे.
आणि निवारा हा तुमचा बालेकिल्ला आहे जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष. आता जनाला जे मतं तुम्ही मताधिक्य म्हणता जिल्ह्यात जास्त आहे, तुमच्यात आणि जनाच्या मतामध्ये पाचशे दोन मतांचा फरक आहे.
आहे ना,
मग हा जर उभे एवढा फरक पडायचं कारण काय?
मी सांगितलं ना, विरोधी पक्ष त्या ठिकाणी येऊन प्रचार असा करत होते, त्यांना माहीत होतं जना निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्या जनाला मतं दिली तरी चालतील, काकाला मतं देऊ नका. माझा काय काय भाषेत त्या ठिकाणी उल्लेख केला गेला, अतिशय लांछनास्पद ही बाब आहे की अतिशय खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर त्या ठिकाणी टीका झालेली आहे.
मग हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही काही वेगळं नियोजन केलं नाही?
नाही, गुंडगिरीला आम्ही त्या भाषेत उत्तर देऊ शकत नाही.
गुंडगिरीचं नाही, बाकीचं नियोजनाचं म्हणतो.
हम्म? नियोजन आम्ही आमच्या पद्धतीने चांगलं केलं होतं, म्हणूनच मला तिथं मताधिक्य तरी मिळालं ना. नाही त्या ठिकाणी मला मताधिक्य मिळूच नाही असा त्यांचा प्रयत्न होता. आणि जो निवारा परिसर अतिशय शांततेचा परिसर आहे, सुशिक्षित परिसर आहे, सुसंस्कृत परिसर आहे, त्या ठिकाणच्या लोकांना धमकावण्यात आलं, त्या ठिकाणच्या लोकांना गुंडगिरी करण्यात आली, त्याच्यामुळे काही मतं माझे कमी झाले असतील.
नोटो, धनुष्यबाण, मशाल आणि अपक्ष या सर्वांचं तुम्हाला काय परिणाम वाटतो तुमच्या मताचे?
नाही, मी सांगितलं ना, आमच्या मताधिक्यावर नाही, या सगळ्यांच्या मताची जर बेरीज केली तर ती जवळपास चोवीस हजार सहाशेच्या वर जाते आणि निवडून आलेल्या उमेदवाराला अठरा हजार पाचशे तीन मते आहेत. म्हणजे सत्तावन्न टक्के मतं त्यांच्या विरोधात आहेत कोपरगावच्या जनतेचे, सत्तावन्न टक्के हे त्यांनी त्यांनी विसरू नये.